नमस्कार सर्वांना. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुमच्यासाठी खास करून म्हणजे खूप मोठं काय आहे?
गिफ्ट आहे.
गिफ्ट आहे, सरप्राईज आहे. आज आमच्या चॅनलला, थांब रे, सरळ बस. आमच्या चॅनलला झाले आहे 1.5 वर्ष तरी होत आले, पण मी पहिले पहिले खूप मेहनत घेतलेली आहे चॅनलवरती. पण लोकांना वाटत आहे की हे काय टाईमपासच करतात का, कारण की आम्हाला खूप लोक म्हणजे घरचे कामं करून, मुलांचा अभ्यास करून, मुलांना शाळेत पाठवून, घरचे कामं करून, सगळं करून आम्ही यूट्यूब चॅनल चालवत आहे. लहान लहान पोरं आहेत म्हणून आम्ही दुसऱ्याच्या कामाला जाऊ शकत नाही. तर लोक कमेंटमध्ये आम्हाला म्हणतात, तुम्हाला हेच कामं आहेत का? तुम्हाला घरचे भांडे घासणं नाहीत का? तुम्हाला स्वयंपाक नाही का? तुम्हाला कामधंदे नाहीत काय? हां, सांगा तुम्ही आता. कामधंदे करून हे करतो का नाही बाबू? हां, यायले सांग म्हणा, माई मम्मी स्वयंपाक करून, सगळं करून, सगळं आम्हाला खाऊ पिऊ घालून, सगळं कामं करून घरचे, रिकाम्या टायमात तुमच्या बायका झोपतात म्हणा. हां, तुमच्या घरच्या बायका झोपतात, तर आमची मम्मी झोपत नाही म्हणा. आमची मम्मी याच्यावरती काम करते, आमच्यासाठी दोन पैसे कमावते. समजलं म्हणा तुम्हाला? तर आम्ही आजपर्यंत म्हणजे आतापर्यंत मी जे 1.5 वर्ष झाले ती माझी मेहनत घेतलेली, ती मेहनत सक्सेस झालेली आहे. आणि त्यासाठी मला म्हणजे खूप मोठं असं सरप्राईज आलेलं आहे. तर खरंच असं वाटते आपल्याला की आपण कुठेतरी म्हणजे आपली मेहनत आपल्याला कामात आली. म्हणून म्हणतात ना, कोणतंही काम केल्याशिवाय म्हणजे मिळत नाही, जिद्द मिळत नाही. म्हणून कोणत्याही कामाची जिद्द केली पाहिजे. आणि ते काम आपण म्हणजे असं नाही की दुसऱ्याच्या म्हटल्याने ऐकलं पाहिजे की काय हाय, हे करून काय नाही भेटत, असं करून काय नाही होत. तसं नसते ते, आपल्या मनात पाहिजे. माणसानं ना ऐकावं जनाचं पण करावं मनाचं. आणि लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नाही. सगळेजण म्हणतात, अरे असं करून लोक काय म्हणतील, तसं काय म्हणतील. तसा विचार अजिबात करायचा नाही. लोक कुठं चालले हे पा पहिले, हे नका पाहू की लोक काय म्हणतील म्हणून. याचा विचार करून काय करता? तर म्हणून म्हणलं आम्ही म्हणजे पहिलेपासून इतक्या दिवसाची आम्ही मेहनत घेतली, रात्रंदिवस कष्ट केले याच्यावरती, तर आम्हाला म्हणजे त्याचं कष्टाचं फळ मिळालेलं आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, तर आमचे 1 लाख सबस्क्राईब झालेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला आलेलं आहे सरप्राईज. म्हणजे सरप्राईज गिफ्ट जास्त वेळ घेत नाही तुमचा. तुम्ही म्हणसा ही नुसतं बडबड बडबड करून राहिली आणि काही दाखवून नाही राहिली आणि काही नाही. तर त्याच्यामुळं एक सरप्राईज गिफ्ट म्हणजे तुम्हाला माहीत आहे, 1 लाख झाल्या नंतर आपल्याला काय येत असते? Silver play button. तर ते आमचं आलेलं आहे. तर आमचं बटन येऊन 8 दिवस झालेले आहे ना? 8 दिवस झालेले आहे. पण व्हिडिओ म्हणजे काढला नाही मी, कारण की चरणदादा येणार होते, मला बोलले होते का मी येणार म्हणून, आपण व्हिडिओ बनवू, पण त्यांना एक महत्त्वाचं काम आलं म्हणून त्यांचा मला कॉल आला होता. ते बोलले की जाऊ द्या ताई म्हणत, तुम्ही व्हिडिओ बनवून घ्या, माझं येणं होणार नाही, कारण की म्हणजे कसं आहे, त्यांचे पण कामं, शेतीतले कामं चालू आहे, त्याच्यामुळं त्यांचं काही म्हणजे त्यांना दुसरं काम आलं म्हणून तिकडे जावं लागलं, त्याच्यामुळं ते आले नाही. त्यांनी मला सांगितलं तुम्ही व्हिडिओ बनवून घ्या, म्हणून मग मी सिल्वर प्ले बटनचा व्हिडिओ बनवून घेतला. म्हणून तुम्ही बघू शकता आपलं सिल्वर प्ले बटन. तुम्ही म्हणसाल लईच बडबड करत आहे, तर हे बा, हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तर हे याच्यामध्ये अनबॉक्सिंग करायचं आहे.
आता आपण अनबॉक्सिंग करू.
अजून काहीच नाही केलं मी, बघा जसंच तसंच आहे. अनबॉक्सिंग करायचं आहे आपल्याला याला. तर चला तर आपण आता अनबॉक्सिंग करू याची. जिसका मुझे था इंतजार, इसके लिए था दिल बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई आ, ओ घड़ी आ गई आ गई आ, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार. थांब ना 2 मिनिटं. काहीच दाखवून नाही. पॅकिंग खोलायला टाइम लागते ना. कोणी म्हणेन आता पॅकिंग करेल होतं, तुम्ही घरी खोललं. अवघड आहे बाबा याची पॅकिंग. अशी आहे ती पॅकिंग. ओ घड़ी आ गई आ गई आ, जाना है आज. ये है अपना सिल्वर प्ले बटन, इसको बोलते हैं सिल्वर प्ले बटन. थांब ना, थांब ना 2 मिनिट. ये देखो सिल्वर प्ले बटन, ये है मेरा सिल्वर प्ले बटन. इसमें तो मेरा चेहरा भी दिख रहा है. अरे शिवांश, कसा आहे रे? किती दिवसाचा करून राहिला होता आमचा शिवांश, सिल्वर प्ले बटन काढलं मम्मा, सिल्वर प्ले बटन काढलं मम्मा. तर आज काढलं. सुवाली अवघड आहे बाई. हे पहा आमचं सिल्वर प्ले बटन पाहिला. पहिले ना मोठी साईज येत होती याची, आता लहान साईज झाली. कशी काय काय माहिती. मला लहानच साईज भेटली सिल्वर प्ले बटनची. आ गया मेरा सिल्वर प्ले बटन. इसमें तो मेरा चेहरा दिख रहा है सच में. हे पाय, तुझा चेहरा दिसून राहिला.
मम्मी, याच्या मागून काय बोलू?
हा, तसंच असते. हे बघा, आमचं सिल्वर प्ले बटन आलंय. तर कसं वाटलं मित्रांनो, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. हा, ते म्हणणार.
असं करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब
करायला विसरू नका.
घंटीचं बटन दाबायला भुलू नका.
दाबायला भुलू नका.
चला तर बाय बाय.
सर्वांना बाय बाय. आमची दीदी नव्हती या व्हिडिओमध्ये, म्हणून बाय बाय करायला आली. आता बघा सिल्वर प्ले बटन कसं वाटलंय, कसं वाटलं तर नक्कीच कमेंट करून सांगा बरं मित्रांनो.
मला घेतलं नाही. नाही.
हे पाहिजे आता सिल्वर प्ले बटन मध्ये बघा चेहरा दिसून राहिला आहे. दिसला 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 चेहरा दिसला, दिसला.
कोणाला भांग करायचं असेल करून घ्या.
हा, कोणाला भांग करायचं असेल ना तर याच्यात चेहरा बघून घ्या. पा कसं दिसते, झाड पण दिसून राहिलं. आमच्या शिवांजलीची पॅन्ट आहे तिथं वाळू घालेल ते पण दिसून राहिले. चला चला, बाय बाय सर्वांना.